चिमुरड्यासमोर मोठे संकट असताना चिमुरड्याने जे केले ते पाहिल्यानंतर सर्वांना या मुलाचं आश्चर्य वाटले. मोहिते विजय आहिरे असं या लहान मुलाचे नाव आणि ही सर्व घटना मालेगावमधील आहे. या व्हिडिओमध्ये दिसत आहे, हा मुलगा एका ऑफिसमध्ये बसलाय आणि आपल्या मोबाईलवरती गेम खेळतोय. त्याचे वडील विजय आहिरे हे काही कामानिमित्त ऑफिसच्या बाहेर गेले होते आणि त्यावेळेस पूर्ण ऑफिसमध्ये हा मुलगा एकटाच होता. हा चिमुरडा मोबाईलमध्ये व्यस्त असताना त्या ऑफिसच्या दिशेने अचानक एक बिबट्या आला आणि सरळ त्या ऑफिसमध्ये घुसला. या चिमुरड्याने तात्काळ त्या बिबट्याला पाहिले. त्या लहान मुलाला समजले, आपण जर इथे काही आरडाओरडा केली तर हा बिबट्या आपल्यावरती हल्ला करेल. तो चिमुरडा अगदी शांतपणे बसून राहिला. बिबट्या जसा ऑफिसमध्ये आत शिरला, हा लहान मुलगा सोफ्यावरून उठला आणि त्या ऑफिसचा दरवाजा बाहेरून बंद करून घेतला आणि तात्काळ आजूबाजूच्या लोकांना याबद्दल माहिती दिली. वन विभागामधील काही लोक आले आणि त्या बिबट्याला एका जाळीमध्ये बंद करून घेऊन गेले.